कधीतरी वाटतं ना की एखादी नवीन भाषा शिकावी किंवा गिटार वाजवायला शिकावं, पण मग लगेच एक प्रश्न डोक्यात येतो, वेळ कुठे आहे? बरं, आज आपण एक अशी पद्धत पाहणार आहोत जी हा प्रश्नच कदाचित बदलून टाकेल. जोश कॉफमन यांच्या एका कल्पनेनुसार कोणतंही नवीन कौशल्य आपण जितका विचार करतो ना, त्यापेक्षा खूप खूप वेगाने शिकता येतं. ही भावना खरं तर आपल्यापैकी अनेकांना ओळखीची वाटेल. मला पुन्हा कधीच मोकळा वेळ मिळणार नाही. लेखक जॉश कॉफमन यांना तर हेच वाटलं जेव्हा ते वडील झाले. म्हणजे मुलीच्या जन्मानंतर त्यांना अक्षरशः असं वाटू लागलं की आता झालं, नवीन काही शिकण्यासाठी आपल्या आयुष्यात वेळच उरलेला नाही. आणि याच दडपणातून, याच विचारातून कॉफमॅन यांनी स्वतःला एक प्रश्न विचारला की एखादं नवीन कौशल्य शिकायला खरंच किती वेळ लागतो? त्यांनी यावर खूप खोलवर संशोधन केलं आणि त्यांना जे उत्तर मिळालं ना, त्याने फक्त त्यांचाच नाही तर शिकण्याबद्दलचा आपला सगळ्यांचा दृष्टिकोनच बदलून टाकला. चला तर मग सुरुवात करूया त्या एका मोठ्या अडथळ्यापासून, एका मिथकापासून. जेव्हाही आपण काहीतरी नवीन शिकण्याचा विचार करतो ना, तेव्हा एक आकडा आपल्या मनात कुठेतरी भीती निर्माण करतो. हा तोच आकडा आहे जो अनेकांना सुरुवात करण्याच्या आधीच थांबवून टाकतो. तो आकडा आहे दहा हजार तास. हो, दहा हजार तास. हा आकडा आपण सगळ्यांनी कुठेतरी ऐकलाच असेल. पण याचा अर्थ काय होतो माहितीये? म्हणजे तब्बल पाच वर्ष रोज आठ तास काम करण्याइतका वेळ. खरंच एवढा वेळ असतो कोणाकडे? ही कल्पनाच किती दमवणारी आहे, नाही का? पण इथेच एक मोठा गैरसमज आहे. बघा, हा जो दहा हजार तासांचा नियम आहे ना, तो मुळात आला कुठून? तर व्यावसायिक खेळाडू किंवा बुद्धिबळातले ग्रँडमास्टर्स अशा लोकांच्या अभ्यासातून. म्हणजे याचा खरा अर्थ असा आहे की एखाद्या क्षेत्रात जगातलं सर्वोत्तम बनायचं असेल तर इतका वेळ लागतो. फक्त एखादी गोष्ट शिकण्यासाठी नाही. ह्यालाच जोश कॉफमन समाजात चाललेला टेलिफोनचा खेळ असं म्हणतात. म्हणजे बघा, डॉक्टर एरिक्सन यांचा मूळ अभ्यास काय सांगत होता की अत्यंत स्पर्धात्मक क्षेत्रात जगातलं टॉपचं बनायचं असेल तर दहा हजार तास लागतात. पण हा संदेश एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे जाताना इतका बदलला की त्याचा अर्थ शेवटी काय झाला, तर काहीही शिकायला दहा हजार तास लागतात. आणि हे हे तर पूर्णपणे चुकीचं आहे. ओके, तर मग हे मिथक आता बाजूला ठेवूया आणि कौशल्य मिळवण्यामागचं खरं विज्ञान काय सांगतंय ते पाहूया. हे आहे लर्निंग कर्व्ह किंवा शिकण्याच्या आलेखामागचं विज्ञान. यानुसार जेव्हा आपण कोणतीही नवीन गोष्ट शिकायला सुरुवात करतो, तेव्हा सुरुवातीचे काही तास सगळ्यात जास्त प्रभावी असतात. म्हणजे जेवढे आपण प्रयत्न करतो ना, त्याच्या कितीतरी पटीने जास्त प्रगती आपल्याला सुरुवातीला दिसते. कमी प्रयत्नात मोठे बदल दिसतात.
आणि ही सुरुवात कशी असते? तर तुम्ही पूर्णपणे अकार्यक्षम आहात आणि तुम्हाला ते माहीत आहे. हे वाक्य ऐकायला गमतीशीर वाटेल, पण यात खूप तथ्य आहे. जरा आठवून बघा, कोणतीही नवीन गोष्ट शिकायला सुरुवात केल्यावर आपण कसे गोंधळलेले असतो? काय करावं काहीच सुचत नाही. ही तीच विचित्र पण अगदी अगदी सामान्य भावना आहे. तर मग खरा प्रश्न हा आहे, त्या सुरुवातीच्या गोंधळलेल्या अवघड टप्प्यातून बाहेर पडून एखाद्या कौशल्यात बऱ्यापैकी चांगलं होण्यासाठी, म्हणजे निदान लोकांना दाखवण्याइतकं तरी चांगलं होण्यासाठी नेमकं किती वेळ लागतो? आणि याचं उत्तर खरंच आश्चर्यचकित करणारं आहे. दहा हजार तास नाही, पाच हजार नाही, अगदी शंभर तास सुद्धा नाही. उत्तर आहे फक्त वीस तास. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. फक्त वीस तासांच्या केंद्रित सरावाने कोणतेही नवं कौशल्य आत्मसात करता येऊ शकतं. आता वीस तास म्हणजे नक्की किती? विचार करा. रोज फक्त पंचेचाळीस मिनिटं. एवढा वेळ जरी दिला ना तरी साधारण एका महिन्याच्या आत ते कौशल्य शिकता येतं. आता हे दहा हजार तासांसारखं अशक्य वाटत नाहीये, बरोबर? पण एक मिनिट, हे वीस तास जास्तीत जास्त प्रभावी कसे बनवायचे? म्हणजे काहीही करून वीस तास पूर्ण करायचे असं नाही. यासाठी कॉफमन यांनी एक अतिशय सोपी चार टप्प्यांची पद्धत सांगितली आहे. चला पाहूया ती काय आहे. ही पद्धत ना चार सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिला टप्पा, ज्या कौशल्यात पारंगत व्हायचं आहे त्याचे छोटे छोटे भाग करा. दुसरा, चुका सुधारता येतील इतपतच शिका, म्हणजे माहितीच्या ओझ्याखाली दबून जाऊ नका. तिसरा, सराव करताना लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी म्हणजे टीव्ही, मोबाईल हे सगळं दूर ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचा चौथा टप्पा, सुरुवातीला कितीही अवघड वाटलं, कितीही निराशा आली तरी वीस तास पूर्ण करण्याचं स्वतःला वचन द्या. ठीक आहे, सिद्धांत छान आहे, पण हे प्रत्यक्षात काम करतं का? यासाठी कॉफमन यांनी स्वतः केलेला एक मस्त प्रयोग पाहूया. तर कॉफमननी हे सिद्ध करण्यासाठी युकुलेले नावाचं एक छोटंसं गिटारसारखं वाद्य निवडलं. त्यांनी पहिल्यांदा काय केलं तर कौशल्याचे भाग केले आणि त्यांना एक जबरदस्त गोष्ट कळली की जगातली बहुतेक पॉप गाणी फक्त चार कॉर्ड्सवर वाजवता येतात. मग त्यांनी काय केलं? त्यांनी फक्त त्या चार कॉर्ड्सवर लक्ष केंद्रित केलं आणि परिणाम, फक्त वीस तासांच्या सरावानंतर ते डझनभर गाणी अगदी सहज वाजवू शकत होते. हेच तर या पद्धतीचं यश आहे. तर मग ह्या सगळ्यातनं आपण काय शिकायचं? नवीन काहीतरी शिकण्यापासून लोकांना थांबवणारा खरा अडथळा तो नक्की कोणता असतो? आणि हाच या सगळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरा अडथळा हा बौद्धिक नसतो, तो भावनिक असतो. आपल्याला भीती वाटते. सुरुवातीला काहीच येत नसताना मूर्ख दिसण्याची भीती, चुका करण्याची भीती, आणि हीच भीती आपल्याला पुढे जाण्यापासून रोखून धरते. ती जी सुरुवातीची अस्वस्थता असते ना, जिथे आपल्याला वाटतं की आपल्याला काहीच जमत नाहीये, तोच तो निराशेचा अडथळा आहे. आणि जेव्हा आपण स्वतःला किमान वीस तास सराव करण्याचं वचन देतो, तेव्हाच आपल्याला त्या भावनिक अडथळ्यावर मात करण्याची खरी ताकद मिळते.
तर मग आता विचार करण्याची वेळ आहे. अशी कोणती गोष्ट आहे जी शिकण्याची इच्छा खूप दिवसांपासून मनात आहे? कदाचित एखादी भाषा, एखादं वाद्य, चित्रकला किंवा अजून काहीही. कारण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, त्यासाठी दहा हजार तासांची गरज नाही. गरज आहे फक्त वीस तासांची आणि सुरुवात करण्याच्या धैर्याची.